संभाजी महाराज अगदी लहानपणीच आईच्या मायेपासून पारखं झालेलं मूल. शिवराय स्वराज्याच्या धामधुमीत मुघलांपासून इंग्रजांपर्यंत लढण्यात व्यस्त. पण माँसाहेबांनी आपल्या नातवावर प्रेमाची झालर कधी कमी होऊ दिली नाही. त्यांना स्वाभिमानानं जगण्याची शिकवण दिली. जिजाऊ माँसाहेबांच्या छत्रछायेखाली शंभूराजे मोठे झाले. लहानपणापासूनच शंभूराजेंना रयतेची आणि मावळ्यांची ओढ होती. पुरंदरगडाच्या पायथ्याला मावळ्यांच्या मुलांसोबत संभाजीराजांचं बालपण गेलं. बाल शंभूराजे रात्रंदिवस या मावळ्यांच्या मुलांसोबत असायचे. त्यांच्याशी खेळायचे. एकदा माँसाहेबांकडे अमात्य अनाजी दत्तोनी तक्रार आणली की युवराज रायप्पा महार नावाच्या सवंगड्याच्या घरी जेवायलाही जातात. शिवरायांनी हसून त्याकडे दुर्लक्ष केलं. जात-पात पाहून मैत्री करायचे संस्कार माँसाहेबांनी शिकवलेच नव्हते. खुद्द महाराजांनी चौदा पंधराव्या वर्षी छोट्याशा जहागिरीतून स्वराज्य उभं केलं ते बारा बलुतेदार सवंगड्यांच्या सोबतीनंच. अठरा पगड जातीला एकत्र आणलं म्हणूनच हे स्वराज्याचं स्वप्न साकारलं. यात मुस्लिमसुद्धा होते. शिवकाळात मानाची पदे कर्तबगारीला बघून दिली जात होती. माणसं जोडली होती. रायप्पा यांचं मूळ गाव तुळापूर मोसेखोरेमधील तव नावाचं गाव. आज तवगाव हे मुळशी तालुक्यातल्या वरसगाव धरणाच्या पाण्यात बुडालेलं आहे. बालपणापासून रायप्पा शंभूराजांच्या बरोबर सावलीप्रमाणे सोबत असायचे. त्यांच्या पराक्रमामुळं त्यांची नेमणूक शंभूराजांचे अंगरक्षक म्हणून झाली होती. अवघ्या तेराव्या वर्षी रायप्पांचा शंभूराजांनी दरबारात सत्कार घडवून आणला होता. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला संभाजीराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. एक फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी बैठक संपवून संभाजीराजे रायगडाकडे रवाना होत असतानाच गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रबखान यांनी संगमेश्वरावर हल्ला केला. या कारवाईसाठी गणोजी शिर्क्याने कमालीची गुप्तता बाळगली. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चांगलीच चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. मुघलांनी संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलश यांना जिवंत पकडलं.
पराक्रमी मराठा सेनापतींनी संभाजी महाराजांच्या सुटकेसाठी आकाश पाताळ एक केलं, पण मुघलांनी हा कट अत्यंत सुनियोजितरित्या आखला होता. त्यांनी संभाजीराजेंना मराठ्यांच्या हातीसुद्धा लागू दिलं नाही. येसुबाई खंबीरपणे राजधानी रायगडचा कारभार सांभाळत होत्या. संख्याबळाने आपली ताकद कमी पडते हे त्यांना दिसत होतं. महाराजांना सोडवण्यासाठी सबुरीनं योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला त्यांनी आपल्या सैन्याला दिला. पुढे शंभूराजेंना आणि कवी कलश यांना औरंगजेबापुढे बहादूरगड येथे आणण्यात आले. आपल्या धन्याचा तिथे छळ सुरू करण्यात येत आहे हे कळल्यावर रायाप्पाचं मस्तक खवळलं आणि त्याच्या सबुरीचा अंत झाला. मोजक्या सैन्यानिशी तो बहादूरगडाच्या दिशेनं गेला. पाणी वाहणाऱ्या भिस्ती लोकांच्या मदतीनं मुघल सैन्यात गुपचूप प्रवेश देखील मिळवला. बहादूरगडाच्या पायथ्याशी औरंगजेब बादशहाची पाच लाख सैनिकांची छावणी वसली होती. अशाच एका दुपारी मुघल सैन्याला चामड्याच्या पिशवीतून पाणी पाजत असताना त्याच्या कानावर पडले की कोणाची तरी धिंड काढण्यात आली आहे आणि छावणीमध्ये गोंधळ सुरू झालाय. लोक गडबडीनं त्या दिशेनं धावत होते. रायाप्पानं जेव्हा मरहट्टा संभा हे शब्द ऐकले तेव्हा त्याच्या कानात गरम तेल ओतल्याप्रमाणे झालं. रागाने लाल झालेला रायप्पा देखील तिकडे धावला. तेजस्वी शिवपुत्र संभाजीराजेंना काटेरी साखळदंडात अडकवून त्यांची मानहानीकारक धिंड काढली आहे हे पाहून रायाप्पाचं भान सुटलं. तो तसाच राजेंना घेऊन येणाऱ्या सैनिकांवर तुटून पडला. लाखोंचं मुघल सैन्य आणि त्यांच्यावर चालून गेलेला हा एकटा शूरवीर रायप्पा. क्षणातच त्यानं दोन अंमलदारांना कापून काढलं. या हल्ल्यानं औरंगजेब बादशहासुद्धा हादरून गेला. गनीम गनीम असा हल्लकल्लोळ मोगलांच्यात पसरला. संभाजी महाराजांचे साखळदंड तोडण्याचा वेडा प्रयत्न करणाऱ्या रायाप्पाच्या अंगावर लाखो शमशेरीचे वार झाले. रायप्पा महाराला शंभूराजांना सोडवण्याच्या प्रयत्नात वीरमरण आलं. फक्त रायप्पा महार एकच नाही, औरंगजेबाशी लढा देणारा गोविंद गोपाळ महार, शिदनाक महार असे अनेक पददलित समाजातील योद्धे खांद्याला खांदा लावून स्वराज्यासाठी लढत होते.
संभाजी महाराज अगदी लहानपणीच आईच्या मायेपासून पारखं झालेलं मूल. शिवराय स्वराज्याच्या धामधुमीत मुघलांपासून इंग्रजांपर्यंत लढण्यात व्यस्त.
शिवशाहीत जातीपातीच्या विद्वेषाला स्थान नव्हतं.